नमस्कार, मी रोहिणी. पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Soybean आणि तूर सह कृषी उत्पादनाच्या योग्य किमतीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून या कार्यकर्त्यांनी गुरुवारी दुपारी जिल्हा कलेक्टर कार्यालयासमोर धरणा सुरू केला. या दरम्यान शाळा शिक्षण मंत्री Dada Bhuse पाटील यांच्या वाहनांचा ताफा जिल्हा कलेक्टर कार्यालयासमोरून येताना बघून संतप्त शिवसैनिकांनी त्यांच्या वाहनांकडे तूर आणि कापूस फेकला. ठाकरे गटाचे शिवसैनिक जिल्हा कलेक्टर कार्यालयावर पोहोचले आणि धरणा दिला. जेव्हा पोलिसांनी प्रदर्शनकाऱ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सरकारविरुद्ध घोषणाही दिल्या आणि या दरम्यान ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि पोलीस दरम्यान वादविवादही झाला. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख पराग गुडदे यांनी कार्यकर्त्यांसाठी जिल्हा कलेक्टर कार्यालयाचे मुख्य दरवाजे उघडले आणि त्यांना आत जाण्याची परवानगीही दिली. ते सोबत Soybean, तूर आणि कापूस घेत आले. दरम्यान जेव्हा शाळा शिक्षण मंत्री Dada Bhuse पाटील जिल्हा कलेक्टर कार्यालयाच्या योजना भवनात आयोजित आढावा बैठकीसाठी जात होते तेव्हा त्यांच्या ताफ्यावर तूर आणि कापूस फेकले गेले. त्यामुळे खूप गोंधळ झाला. सरकारने दोन्ही NAFED एजन्सीच्या समीप नोंदणीकृत Soybean खरेदीसाठी 6 फेब्रुवारीपर्यंतची अंतिम तारीख निश्चित केली आहे. तथापि आव्हान म्हणजे 1500 नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून Soybean खरेदी करणे आहे. शेतकऱ्यांकडून अजूनपर्यंत सोयाबीनची संपूर्ण पीक खरेदी केलेली नाही. बाजारात सोयाबीनची किंमत हमी किमतीपेक्षा कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. शिवसैनिकांचे म्हणणे आहे की ते कृषी उत्पादनांना योग्य किमती मिळवून देण्यासाठी आंदोलन करीत आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती पक्ष अमरावती जिल्ह्याच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी आम्ही Soybean, तूर, कापूस याच्या भावासाठी मागणी करण्यासाठी इथं आलो. पण जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्याबद्दल एवढाही कळवळा नाही आहे. ते या तीन तिगाळा कामबिगाळा सरकारच्या अडचणीत त्यांच्या दबावाखाली वागत आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला या भाव द्यासाठी मागणी करायसाठी निवेदन द्यायला जाऊ देत नाही आहे. आम्ही सांगतो 5 मिनिटात जर हे आले नाही तर आम्ही सगळं फेकून देऊ त्याच्या अंगावर.